मुंबई महानगरपालिकेत स्वतःच असल्यामुळे याचा फायदा का होईल सामान्य व्यक्तीला, की याच्यामध्ये स्वस्त आणि व्यवस्थितमध्ये उपचार होईल, कमी पैशात कमी खर्चात. त्यानंतर पालिका रुग्णालयामध्ये म्हणजे महानगरपालिका रुग्णालयामध्ये जेनरिक औषधं मोफत मिळणार आहेत. हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की सरकारी दवाखान्यात गेलं तरी बाहेरूनच औषध घ्यावं लागतात. त्यामुळे जेनरिक औषधं ही संपूर्णतः मोफत म्हणजे सर्वसामान्य लोकांना किरकोळ म्हणजे ताप, थंडी, सर्दी झाल्यानंतर कोणताही एक रुपया न देता म्हणजे दवाखाना होणार आहे. हा पण ठाकरे बंधूंनी महत्त्वाचा मुद्दा उचलला आहे. त्यासाठी एकदम म्हणजे परफेक्ट असा निर्णय म्हणजे वचननाम्यात दिला आहे. पण बघू आता काय होतं आहे ते. त्यानंतर ज्येष्ठ रुग्णांसाठी, नागरिकांसाठी म्हणजे जे 60 वर्षाच्या पुढील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी 24 तास 7 दिवस हेल्थ कंट्रोल रूम होणार आहे. जसे की तुम्ही एक हेल्थलाईन नंबर दिला जाईल, त्याच्यावर कॉल केल्यानंतर त्या रुग्णांना म्हणजे तिथं येऊन घेऊन दवाखान्यात गेलं जाईल महानगरपालिकेच्या. हेल्थ टू होम सेवा होई चालू होणार आहे. यासाठी महत्त्वाचे संपूर्ण वचननामा तर दिला आहे. याच्यामुळे मुंबईचा कायापालट तर होईल व सामान्य मराठी माणसांसाठी हा चांगला वचननामा म्हणावा लागेल. फक्त आता आपल्याला 16 तारखेची वाट बघावं लागेल, त्यानंतरच कळेल की कोणाचा वचननामा पूर्ण करण्यासाठी मुंबईकरांनी संधी दिली आहे. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.